samarth, जय जय Swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचं सर्वांचं Swami samarth या चॅनेलमध्ये अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. आज 1 जानेवारी 2025, वार आहे बुधवार आणि आजपासूनच नवीन वर्षाला सुरुवात झालेली आहे. नवीन वर्षाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. 2024 हे वर्ष शनीचे होते आणि 2025 हे वर्ष मारुती म्हणजेच भगवान हनुमंताचे असणार आहे. 2025 हे वर्ष ज्योतिषशास्त्रानुसार मंगळ ग्रहाचे मानले जाते आणि मंगळ ग्रह हा भूमीचा कारक असल्याने त्याचा आपल्या जीवनावर विशेष प्रभाव पडत असतो. आता मंगळ ग्रहाला जर बलवान आणि शुभ परिणामकारक बनवण्यासाठी नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी काही उपाय केले जातात, ज्यामुळे जीवनातील सर्व अडचणी दूर होतात आणि आपल्या प्रगतीचे मार्ग हे खुले होतात. यापैकी तुम्हाला एक उपाय आज रात्री करायचा आहे. म्हणजेच आज संध्याकाळी तुम्हाला अशा एका ठिकाणी दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे तुमच्या सर्व अडचणी दूर होऊन तुम्हाला यश मिळेल आणि तुम्हाला काहीही कमी पडणार नाही. हा संध्याकाळी दिवा आपल्याला घरात लावल्याने आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती होईल, घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. तर हा दिवा कसा लावायचा आहे किंवा कुठं लावायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, असं म्हटलं जातं की दिवा हा अंधकार दूर करून आपल्याला प्रकाश देतो. तसंच त्यामुळं आपल्या जीवनातील प्रगतीचे अनेक मार्ग खुलत जातात. जर नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी जर आपण आपल्या घरात हा उपाय केला तर आपल्याला यश मिळेल. तसेच आपल्या जीवनातील ज्या काही अडचणी आहेत तर त्या नक्कीच दूर होतील. आता संध्याकाळी हा दिवा लावण्यापूर्वी तुम्हाला आज दिवसभरामध्ये एक उपाय करायचा आहे. म्हणजेच काय, तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हे 2025 जे वर्ष आहे तर ते मंगळ ग्रहाचे मानले जाते. यामुळे तुम्हाला आज दिवसभरामध्ये जेव्हा जेव्हा शक्य होईल तेव्हा तुम्हाला एक पांढऱ्या रंगाचा कागद घ्यायचा आहे. त्यावरती कुठल्याही प्रकारची रेषा असायला नको, कोरा करकरीत तुम्हाला पांढऱ्या रंगाचा कागद घ्यायचा आहे. यानंतर तुम्हाला केसरी रंगाचा सिंदूर घ्यायचा आहे. लाल रंगाचाही सिंदूर मिळतो आणि केसरी रंगाचाही सिंदूर मिळतो, तर केसरी रंगाचाच सिंदूर घ्यायचा आहे.
आणि हा सिंदूर एका वाटीमध्ये घेऊन जायफळाचं जे तेल असतं तर ते तेल तुम्हाला त्यामध्ये टाकायचं आहे. आता जायफळाचं तेल जर तुमच्याकडं नसेल तर तुम्ही चमेलीचं तेल घेतलं तरीही चालेल. आणि हे दोन्हीही तुम्हाला मिक्स करायचं आहे आणि एक काडी घ्यायची आहे आणि त्या काडीनं त्या पांढऱ्या रंगाच्या कागदावरती तुम्हाला राम हा शब्द 11 वेळा लिहायचा आहे. आणि यानंतर हा कागद घेऊन तुम्हाला मारुतीच्या मंदिरात जायचं आहे, म्हणजेच हनुमानाच्या मंदिरात जायचं आहे आणि त्यांच्या चरणी तुम्हाला हा कागद अर्पण करायचा आहे. आणि यानंतर तुम्हाला त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे, तुमची इच्छा मनोकामना व्यक्त करायची आहे. तो कागद तिथून उचलून तुम्हाला त्याची घडी घालायची आहे आणि तुमच्या पर्समध्ये ठेवायचे आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर या नवीन वर्षामध्ये धनवृद्धी होईल आणि पैशांशी संबंधित सर्व समस्या दूर होऊन लक्ष्मी ही अखंडपणे राहील. तर बघा, याच्यानंतर तुम्हाला अजून एक उपाय दिवसभरामध्ये करायचा आहे, म्हणजेच काय तर संध्याकाळी एक दिवा लावायचा आहे. आता हा दिवा लावण्यासाठी तुम्हाला मातीचीच पंती घ्यायची आहे. मातीच्या दिव्यामध्ये सकारात्मक लहरी ह्या खूप जास्त असतात. तर हा मातीचा दिवा पंचतत्वापासून बनवलेला असतो, यामुळे तुम्हाला मातीचा दिवा घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला बघा, तुम्ही तिळाचं तेल घालू शकता किंवा तुम्ही मोहरीचं तेल घालू शकता किंवा शुद्ध गाईचं तूप देखील तुम्ही घालू शकता. आता ते घातल्यानंतर बघा, आता दुहेरी कापसाची वात तुम्हाला लावायची आहे आणि यानंतर तुम्हाला त्यामध्ये एक कापराची वडी देखील टाकायची आहे. 3-4 लवंगा तुम्हाला घ्यायचे आहे, ते बारीक करायचे आहेत आणि त्या लवंगाची तुम्हाला पूड करायची आहे आणि ती पूड देखील तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. यानंतर चिमूटभर काळे तीळसुद्धा तुम्हाला त्याच्यामध्ये घालायचे आहेत आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून तुमच्या देवघरामध्ये लावायचा आहे. आता या वस्तू दिव्यामध्ये घातल्याने दिव्याची ऊर्जा ही अधिक प्रभावी बनत असते आणि जेव्हा तुम्ही हा दिवा तुमच्या देवघरामध्ये लावणार आहे तर यावेळी तुम्हाला प्रार्थना करायची आहे, सकारात्मक ऊर्जेची जी काही इच्छा व्यक्त करायची आहे, म्हणजे चांगली इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. नवीन वर्षामध्ये तुमचा एखादा जर संकल्प असेल तर तुम्हाला पूर्ण करायचा असेल, तुमची इच्छा पूर्ण करायची असेल, प्राप्त करायचं असेल तर अशी इच्छा तुम्हाला दिव्यासमोर बसून व्यक्त करायची आहे आणि एक वेळा श्री सुक्तम पठण करायचं आहे आणि एक माळ श्री Swami samarth मंत्राचा जप करायचा आहे. आणि हा दिवा कमीत कमी रात्री 12 वाजेपर्यंत चालू राहील याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे.
समजा जर दिवा मालवला तर पुन्हा शंका मनामध्ये न आणता पुन्हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा मालवल्यानंतर तुम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळी काय करायचं आहे बघा, तर त्या दिव्यामध्ये जी लवंगाची पूड आपण टाकली होती तर ती तशीच राहते. तर ती पूड त्या दिव्यामधून काढून तुम्हाला अनामिकेने आपल्या कपड्यावरती 7 वेळा कपडावरती आपल्याला 7 वेळा टिळक लावायचा आहे. घरातील सर्व सदस्यांनी हा टिळा लावायचा आहे. हा उपाय केल्याने मंगळ आणि शनी ग्रहांचा जो काही चांगला प्रभाव आहे तर त्याचा लाभ मिळेल. मंगळ ग्रहाला बलवान बनवण्यामुळे जीवनातील ऊर्जा म्हणजेच साहसी किंवा निर्णय क्षमतेत वाढ होईल. शनिग्रहाच्या अनुकूलतेमुळं स्थैर्य, संयम आणि अडथळ्यांवरती सुद्धा मात करण्याची क्षमता निर्माण होते आणि यामुळे नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह जीवनात आणण्यासाठी हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी नक्की करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही तुमच्या घराजवळ जर मारुतीचे मंदिर असेल म्हणजेच हनुमंताचे मंदिर असेल तर तिथं जाऊन तुम्ही अवश्य दर्शन करा. त्याचबरोबर आज बुधवार आहे. बुधवार हा गणपती बाप्पांना समर्पित असणारा दिवस आहे आणि नवीन वर्षाची सुरुवात या दिवशी होत आहे, म्हणजेच हा दिवस अतिशय शुभ मानला जातो आणि म्हणून आपल्याला या दिवशी गणपती बाप्पांचे सुद्धा दर्शन करायचं आहे. या दिवशी गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे, गणपती स्तोत्राचं पठण करायचं आहे, गणपती मंत्राचा 108 वेळा तुम्ही जप देखील करू शकता. ओम गण गणपते नमः या मंत्राचा 108 वेळा तुम्ही जप करू शकता. आता या दिवशी तुम्हाला जसे जमेल तसं तुम्हाला दान देखील करायचं आहे. तुम्ही गव्हाचं दान करू शकता, म्हणजेच तुम्हाला जितके गहू दान करायचे आहे तर तितके गहू तुम्ही एखाद्या भांड्यामध्ये घ्या आणि ते तुमच्या देवघरामध्ये ठेवा. यानंतर तिथं बसून तुम्ही श्री सुक्तम पठण करा किंवा मग श्री Swami samarth मंत्राचा जप करा आणि यानंतर हे गहू तुम्ही दान करा. या दिवशी दान केल्यामुळे आपल्याला दुप्पट पटीने फळ मिळत असते, म्हणून शक्य असेल तर दान देखील तुम्ही या दिवशी अवश्य करा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री Swami samarth, जय जय Swami samarth.